नमस्कार मित्रांनो, The Voice Of Free प्रेसमधून मी आहो आपला मित्र परवेज खान आणि आपण आज यवतमाळ येथे शासकीय रुग्णालयाजवळ आलेलो आहोत. ते आज अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहे लोक. त्यांचे आज उपोषणाची 5 दिवस झालेले आहे. त्यांना दोघांची हलाखीची तब्येत झालेली आहे आणि पूर्ण समाज हिताचे प्रश्न विचारलेले आहे आणि त्या संदर्भात आपल्या इथं बसलेले आहे संगपाल बारसे आणि प्रवीणजी आडे आणि त्यांचे मित्र, आपला परिचय सर? पंढरी पांडे पाटील, बरोबर आहे?
सचिन मनोहर सर्व.
अच्छा, तर काय समस्या आहे सर इथल्या? काय आपण प्रशासनाला मागणी केलेल्या आहे इथे?
सर, गेल्या 23 तारखेपासून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या गेटवरती आमचे सहकारी मित्र माननीय आडे साहेब, संगपाल बारसे यांनी उपोषण सुरू केलं. मागील कालखंडात सुद्धा त्यांनी उपोषण सुरू केलं होतं, पण ज्या प्रलंबित मागण्या होत्या, ग्रामीण आणि शहरी भागात यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मोस्ट ऑफ पेशंट येतात. अनेक लोकांकडे पैशाची फॅसिलिटी नसते, पैसा नसतो, अर्थार्जन नसते. अशा काळामध्ये लोकांना एकमेव पर्याय असतो तो म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. मग या ठिकाणी लोक येऊन उपचार घेतात, पण या रुग्णांना समस्या भेडसावतात, अडचणी असतात. या समस्यांवरती उपाययोजना व्हाव्या याकरिता आमचे सहकारी संगपाल बारसे व आडे हे दोघंही उपोषणा बसलेले आहेत, पण अद्यापही कुठल्या शासनानं, प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. आमची या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे, शासन व प्रशासनाला विनंती आहे की आपण त्वरित यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. ह्या फक्त काही यांच्या वैयक्तिक मागण्या नाही आहेत, ह्या सर्वसामान्यांच्या मागण्या आहेत, या ठिकाणी येणाऱ्या लोकांच्या मागण्या आहेत. हे काही यांच्यासाठी बसले अशातला कुठला प्रकार नाही आहे. ज्या ग्रामीण आणि शहरी भागातनं गरीब लोक, सामान्य कुटुंबातील लोक या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येतात, त्यांच्या त्या मागण्या आहेत. आणि ह्या मागण्या मेडिकल रूलनुसार, प्रोटोकॉलनुसार, according to the Indian Council of Medical Research, All India Institute of Medical Sciences याच्या म्हणण्यानुसार ज्या प्रोटोकॉलमध्ये मागण्या आहेत ते पूर्ण करणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी अद्यापही या मागण्या पूर्ण होत नाही आहेत. आज उपोषणाचा 5वा दिवस आहे, पण जर या मागण्या पूर्ण होत नसतील, आज यांची कंडिशन फार बेकार आहे, यांची हेल्थ कपॅसिटी संपत आलेली असताना सुद्धा यांच्याकडे तुम्ही लक्ष देत नसेल तर हा दुजोरा आहे. या ठिकाणी असलेलं शासन असेल, मंत्री असतील, स्थानिक आमदार असेल, कोणी असेल, हे लोक जर यांच्याकडे लक्ष देत नसेल तर मला वाटतं ही गोष्ट एक लांछनास्पद आहे, वाईट आहे. हे स्वतःसाठी बसले असते तर आपण मान्य केलं असतं, पण हे लोकांसाठी लढतायत, संघर्ष करतायत आणि या संघर्षाला न्याय भेटावा हा त्यांचा प्रयत्न आहे, दुसरं वेगळं काही नाही आहे. म्हणून मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, प्रशासनातील आपल्या जिल्ह्याला 3 मंत्री लाभलेले आहेत, तिन्ही मंत्र्यांना मी रिक्वेस्ट करतो की आपण यावं, चेकआउट करा मेडिकल कॉलेज, काय प्रॉब्लेम आहे, काय एरर आहे, या सगळ्या समस्या समजून घेणं ही काळाची नितांत गरज आहे, अडचण आहे. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ या नात्याने पत्रकार बांधव आम्हाला सहकार्य करतायत, त्यांचा सुद्धा आभार या ठिकाणी मी मानतो. व आमचे सहकारी मित्र संगपाल बारसे आडे, आमच्यासोबत सोशल ॲक्टिव्हिस्ट सचिन मनवर, विक्रम वसंते यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा वेळोवेळी दिलेला आहे. पण यानंतरच्या काळात जर याचा उद्रेक निर्माण करायचा नसेल तर प्रलंबित असलेल्या महत्त्वाच्या मागण्या पूर्ण कराव्यात, हीच या ठिकाणी विनंती करतो.